बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
ढोलाच्या तालात गुलाल रंगात नेऊया बाप्पाला, वाजत गाजत नाचत यावो पुढल्या वर्षाला.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. निराश आमुच्या जीवनी हो, केली सुखाची किमया. तुम्ही निघाला सोडून हो, उजाड झाली दुनिया. मन व्याकुळते तुझला स्मरते, मन व्याकुळते तुझला स्मरते. दुःख सांगू आता कोणाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
ढोलाच्या तालात गुलाल रंगात नेऊया बाप्पाला, वाजत गाजत नाचत यावो पुढल्या वर्षाला.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. तालामधी पाय नाचती हो, गुलाल चेहऱ्यावरती, रंगल्या चेहऱ्या आडुनी हो उदास डोळे रडती. बांध मनाचा फुटला आता, बांध मनाचा फुटला आता, सोडून जाऊ नका आम्हाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
ढोलात तालात गुलाल रंगात नेऊया बाप्पाला, वाजत गाजत नाचत यावो पुढल्या वर्षाला.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये, सागर सारा उचलून हसतंय रूप तुझं छळतंय मनामध्ये.
ए तरे तरे गणपती धरणार नाही त्यांनी बाजूला असा ना, चला वरती धक्क्यावर इकडे.
विश्वास माझा भरोसा माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू.
अरे ये ना.
विश्वास माझा भरोसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती.
थांब रे. थांबा थांबा. ए थांब, होल्ड मध्ये ठेवे, लगेच नको आणू. थांबू तिकडे.
ए बघ, ए, अरे, ए, अभि, अभि.
ए बाबले बाबल्या इथं कॅमेरा हात ठेवलाय बघ.
बोला गणपती बाप्पा.
माती काढणार इथे माणसं. राजू बाप्पा माती देताना.
ए, माती काढा रेवा काढा.
चला.
होय, काढूया.
अहो अरे
अरे माती तिकडनं आणायला लागेल.
ए
चला गे रे.
आशिष घे.
अभि येतोय विसर्जन करायला.
ए तिकडे थांब, थांब तिकडे. गणपती उचलणार आहे. चल इकडे.
तिकडेच जातोय. मोरया. जरा तिकडे पोलो रे.
थांबा जरा.
चलो. ए गोलू ठेव.
नमस्ते. सगळं मला समजते.
ए पाठी पकड.
हा वो धरलाय तुम्ही. हे कोण? अभि फिरो फिरो गणपती तिकडे.
ए सोडतो. ए सोडतो. अरे मिळालं तिथं तो काढतात तिकडे घे.
ये ये वरती वा.
अ बोला गणपती बाप्पा.
अरे इथली काढ ना थोडी इथे. अरे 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 थांब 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 थांब.
चल चल.
हो हम सगळे सोम सोम गॉगल बघ ना.
घे बाहेर.
ए, इकडे फिरव, ए.
इकडे नाही तिकडून व्हिडिओ कर.
इकडे
त्याकडे फिरा. अरे कसं नाही बघ फोटो काढतो.
बघ, इकडे बघ.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
मध्ये येणार नाही तो कोपऱ्यात तुझं जाणार माझ्या आले लेवल आली. आला पुढे
पकडला.
पुढे. हा
गणपती बाप्पा.
अरे वरती येणार तो, वरती येणार.
वरती येणार तू, वरती येणार.
येऊ दे, राहू दे ना. बुडवल्यानंतर काढा. बनवा नको काढू. ए आशिष, अरे असू दे ना, उडवल्यानंतर काढ ना.
अरे वरती येतं ते सगळं ते. थांब थांब, ठेव ठेव ठेव.
लाल उंदीर रे, लाल उंदीर, उंदीर लाल.
काही प्रॉब्लेम नाही रे.
नाही, होईल होईल होईल, जाईल तो दोघा तिघे पाण्यावर येईल, पाण्याच्या याच्यावर येईल तो.
अरे या पाण्यावर जाईल रे, पाण्यावर लोड.
थांब थांब थांब, सोड सोड सोड. आशिष त्या साईडला जा.
एकानं हात, एकानं हात.
ए त्यांना वर घे रे.
बाबू सोड, बाबू सोड, बाबू सोड, बाबू सोड. सोड का चंद्र, संजय सोड. चल चल तिकडे, चल तिकडे वरती, चल वरती, वरती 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 चला.
इकडे इकडे इकडे, तिकडे नको जाऊ, इकडे ये.
रू रू रू.
बस.
इकडे गणपती बाप्पा नाही, हा घ्या.
नाही नाही, तू इधर तिकडे घे. अरे नाही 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 नाही, अरे अरे
अरे बस बरोबर. घे उचल.
थांब रे.
सोड.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया.
थांब सोड, सुटेल पाठ.
पडला तर पाड आला, पाठ आला, आला.
नाही पाडाला नाही आला, शिगेवर आहे सगळा तो. काय करतो?
हे उभा करा.
हा झाला उभा.
ए वय वय वरतं वरतं हे कमक तिथे घेऊन ये, पिशवीत बाबा.
तिथं काय
हा बघ.
आता आता अजून पाणी भरतोय.